काळी दौलत येथे नवीन कायद्यांचे पोलिसांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. केंद्र सरकारने तीन नवीन कायद्यांमध्ये सुधारणा केली. या कायद्यांची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी तसेच प्रसार व्हावा यासाठी पुसद ग्रामीण पोलिसांच्या वतीने मंगळवारी दिनांक 21 जानेवारी रोजी काळी दौलत येथील स्वर्गीय वसंतराव नाईक विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. भारत सरकार भारतीय दंड संहिता 1860 ऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 ऐवजी सुरक्षा संहिता 2023 आणि पुरावा कायदा 1872 ऐवजी भारतीय साक्ष अधिनियम 2023 प्रमाणे या तिन्ही कायद्यात बदल केला आणि तिन्ही कायदे 1 जुलैपासून देशात लागू करण्यात आले आहे. या कायद्यांची माहिती व मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. यावेळी सरकारी अभियोक्ता निर्मल साहेब, ठाणेदार गोपाल उंबरकर, एपीआय सुरेंद्र राऊत तसेच वसंतराव नाईक विद्यालय काळी येथील शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.